नमस्कार मित्रांनो, Krushi Bhushanमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, ज्या शेतकरी मित्रांनी magel tyala saur krushi pump योजनेअंतर्गत अर्ज केले असतील त्या शेतकऱ्यांसाठी आज आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, तुम्हाला आज वेंडर लिस्टमध्ये पंचवीस ते तीस कंपन्या या या आलेल्या आहेत वेंडर सिलेक्शनसाठी. ज्या शेतकऱ्यांनी आपला अर्ज magel tyala saur krushi pump योजनेअंतर्गत भरलेला आहे त्या शेतकऱ्यांसाठी आज टॉपमोस्ट अशा कंपन्या या सिलेक्शनसाठी आज आलेल्या आहेत. मित्रांनो, त्या कंपनीमध्ये टॉपमोस्टमध्ये कंपन्या ज्या आहेत त्या मी तुम्हाला सांगतो. जैन इरिगेशन, रोटोमॅग, ओसवाल, शक्ती, सिद्धकला या अशा प्रकारे ज्या टॉपमोस्ट कंपन्या आहेत आज तुम्हाला वेंडर सिलेक्टमध्ये या कंपन्या आलेल्या आहेत. मित्रांनो, तुम्ही लवकरात लवकर magel tyala saur krushi pump yojana या वेबसाईटला जाऊन आपला एम के I D तिथं टाकून कंपनी सिलेक्ट ही लवकरात लवकर करून घ्यायची आहे, कारण या ज्या कंपन्या आहेत परत परत या सिलेक्शनसाठी लवकर येत नाहीत. मित्रांनो, आज तुम्हाला अशा टॉपमोस्ट कंपन्या ज्या आहेत या वेंडर लिस्टमध्ये आलेल्या आहेत. तरी माझ्या सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर कंपनी सिलेक्ट ही करून घ्यावी. धन्यवाद मित्रांनो.